आहे का पाणी शेती? आहे का पाणी? मग आता कुठं पावायला जायचं? कोणाच्या हिरला? पोरांकडं ऐकलं नाही कुठल्या विहिरीला पाणी आहे काय?
ऐकले.
कुठं?
गाठी शिरीला.
गाठ्या हिरला आहे का नक्की? चला. उन्हाची एवढी काहिली वाढली आहे की घरात अक्षरशः बसू वाटत नाही, म्हणून पोरांना कुठंतरी पवायला पाणी आहे का बघतोय. शेतात इकडे तिकडे कुठेही पाणी मिळत नाही. आता 4 विहिरी बघून झाल्यात, आता कुठं अजून एका गाट्याच्या विहिरीला पाणी आहे असं ऐकलं, तर तिकडे जाऊन बघू. चला बसा. हे मगाची पोरं पोहायला गेली, कुठे गेली?
ती गाठी शिरीला गेली, ती काय का संभाना शिरीला गेली.
कोणाच्या?
संभानाच्या.
त्यांची कुठे विहीर आहे?
ती त्यांच्या बरडावर आहे.
गाट्याची
नदीच्या कडेला आहे की नदीच्या कडेला. मग थोडं ते शहराच्या कडेला शहर कलरच्या ह्याला आहे तो. शहर कलरची आहे तिथलं. नाही का, शिरतो.
घाण आहे.
घाण आहे पाणी.
त्या पोरासनी विचारायचं का नाही कोणाच्या विहिरीला पोहायला जातोय काय?
विचारू दे.
हा मग
ती तर म्हणली गाठ्या शिरीला जा गेला चालला म्हणली.
हां चला.
चल.
पोरं पोहायला दिसत नाही कोण तिथं?
पाणी घाण आहे.
आणि अजून कुणी येत नाही ती पवायला.
हां.
हा काही आहे.
तर बाबा. हाय हाय लय पावसारखं पाणी.
पण घाण आहे, पण तसलंच आहे.
नाही बाबा, सुट्ट्या ढवळं चांगलं होतं.
तिथं पण बाबा.
विहिरीमध्ये किती जर चांगलं पोहायला येत असलं तर तो माणूस शेततळ्यात पडल्यावर बुडून मरण्याची शक्यता असते. कारण कसं असतं, एकदा शेततळ्यात पडलं की पोहून पोहून माणसाचा दम घोटतो, दम संपतो आणि दम झाल्यानंतर त्याला शेततळ्यामध्ये अशा प्रकारे कुठंतरी खाचा नसतात आणि त्याला आधार घ्यायला जागा नसते. तर परिणामी काय होतं, तर माणूस शेततळ्यात बुडून मरतो. मग तो त्याला किती जरी चांगलं पोहायला येत असलं तरी केवळ दम होण्यामुळं, दम ओव्हर होण्यामुळं तो मरतो. तर शेततळ्यात पडल्यावर कोणीतरी मदतीला येण्याच्या अगोदर किंवा मदतीला येईपर्यंत आपण तोपर्यंत दम काढला पाहिजे. तो कशा प्रकारे आपण दम काढतो ते मी तुम्हाला सांगतो. आता तुम्ही पोहून पोहून दमला, अशा प्रकारे तुम्ही शेततळ्यात आहेत लक्षात ठेवा, आणि तुम्ही तुमचा दम संपला, तुम्ही आता पोहू शकत नाही किंवा तुमचा श्वास ओव्हर झालेला आहे, हातपाय तुमचे गळाटलेले आहेत, हातपाय दमलेले आहेत, तर तुम्ही काय करणार तोपर्यंत? तर अशा प्रकारे छातीत हवा कोंडा. अशा प्रकारे तुम्ही तासन तास पाण्यावर तरंगू शकता, तासन तास. मग तासन तास तुम्ही जर तरंगत राहिले तर तेवढ्या वेळात कोणी ना कोणी शेततळ्याच्या भोवती तुम्हाला मदतीला येईल किंवा तुम्ही कोणाला तरी आवाजसुद्धा देऊ शकता. तुम्ही एक 5 मिनटं दम खाल्ला की नंतर पोहू शकता. नंतर तुमचा दम ओव्हर झाला की पुन्हा ही आसन करायचं. काय नाही, सोपं आहे एकदम. फक्त छातीत हवा भरायची आहे आणि हात पाय असे पसरून पडून राहायचं. या अशा प्रकारे दम संपला, दम सोडला, पुन्हा आतमध्ये, एकदम रिलॅक्स. तुम्ही बुडणार अजिबात नाही, घाबरायचं नाही. हात असे वरती पसरायचे किंवा साईडला पसरायचे, हात पाय पसरायचे, तुम्ही बुडणार अजिबात नाही. फक्त छातीमध्ये आपल्या हवा कोंडून धरायची, रोखून धरायची. आपण ज्या प्रकारे श्वास रोखून धरतो तसा श्वास रोखून धरायचा. तर ही कला अवगत केल्यामुळे तुम्ही 100% आपले तुमचे प्राण वाचू शकताय. शेततळ्यात पडल्यावर अशी अवस्था होते किंवा धरणामध्ये तुम्ही पोहायला गेलाय किंवा धरणामध्ये नौकाविहार करता करता नाव उलटली आणि तुम्हाला पोहत पोहत बाजूला यायचं आहे, तिथे सुद्धा तुम्ही असं करू शकता. अशा प्रकारे श्वास रोखून धरण्याची कला अवगत करा आणि पाण्यामध्ये संकटसमयी आपला प्राण वाचवा. बघा, सांगितल्याप्रमाणे सिद्धीनं कृती केली आणि सिद्धीसुद्धा एकदम आरामात पाण्यावर तरंगू लागलेली आहे. आणि अशी जर हिनं ठरव तासभर सुद्धा तरंगू शकते. श्वास सोडायचा आहे, पटकन घ्यायचा आहे, सोडायचा आहे, पटकन घ्यायचा आहे, सोडायचा आहे, पटकन घ्यायचा आणि हात पाय आपले असे छानपैकी असे पसरायचे, त्याच्यामुळे तुम्ही पाण्यात बुडू शकणार नाही आणि तुमचा दमही छाटू शकणार नाही. जोपर्यंत विश्रांती तुमची पाण्यावर अतिशय चांगले विश्रांती होणार आहे. तुम्ही पोहून पोहून तुम्ही जर दमला असाल तर अतिशय उत्कृष्ट प्रकारे विश्रांती झाली. विश्रांती झाली की तुम्ही आरामात पोहायला येऊ शकताय. पुन्हा अजून तुमचा दम छाटला, पुन्हा अजून असं करायचं, एकदम ओके. बघा हे एकदम किती आरामात आरामात सिद्धी पोहते, आरामात, किती आरामात निवांत बसली. तासभर म्हणलं तरी तासभर अशी सिद्धी बसू शकते. काय नाही, श्वास श्वास घेती, बोलती पण. सिद्धी बोल ग सिद्धी, छान वाटतंय ना, मस्त वाटतंय ना?
काय? हा. होय.
पोहण्यापेक्षा असं पाण्यावर पडून झोपून भारी वाटतंय का नाही?
हा.
एकदम भारी, छान आहे ना?
हम्म.
सांगितलं सांगितलं तुझ्या लक्षात आली का नाही कधी? हा, सांगितलं सांगितलं तुझ्या लक्षात आलं ना?
आ. हा.
गोड. बघा जरा बोलायला लागली होती तरी थोडंसं हवा कमी झाली तिच्या शरीरातली, तरी खाली चालली होती. आता तिनं बरोबर श्वास घेतला आणि बरोबर वरी आली. एकदम छान करते. तुम्ही सुद्धा घ्या, शिका आणि पोहण्याचा आनंद घ्या. आता अवधूत प्रयत्न करतोय. हा कर अवधूत.
थांबा. आता मी करते.
<laughs> अवधूतला काय जमलं नाही. बऱ्याच वेळा प्रयत्न करून झाला, अवधूताच्या काय लक्षात येईना. सिद्धी मात्र उत्कृष्ट प्रकारे करते. लगेच सिद्धीनं कला लगेच आत्मसात केली. अवधूतला काय जमना. म्हणतात पुरी अग्रेसर आहे तसा प्रकारे तो व्हायला लागला. अवधूतला काय प्रयत्न करून करून जमना.
ए बाबा.
सारंग तर काय आज पोहायला आले तेवढ्यातच खुश आहे. 4 वर्षापूर्वी म्हणजे कोरोनाच्या आधी अवधूत आणि सिद्धी पोहायला शिकले. एकदम उत्कृष्ट प्रकारे पोहतात ते. पण हा सारंग आहे ना, हा सारंग अजून पोहायला शिकला नव्हता. तो दरवेळी तो त्या ड्रम बांधायचा आणि पाण्यात उडी मारायचा, संपूर्णपणे त्या ड्रमवर अवलंबून राहायचा. पण आज त्याला ड्रमच बांधला नाही. आज पहिला दिवस आहे, उन्हाळ्याचा पहिला दिवस आहे पोहायचा. त्याला ड्रमच बांधला नाही, त्याला डायरेक्ट पाण्यात टाकला, त्याला बरोबर पोहायला आलं. याचा अर्थ काय तर माणसामध्ये आत्मविश्वास जागा झाला पाहिजे. त्याला पोहायला येत होतं पण तो घाबरत होता. आता त्याला डायरेक्ट सकाळी पाण्यात टाकला, आता पोहायला आला. बघा तो कसा पोहतोय आता. हा, या. Well done, good good, शाबास शाबास, ओके ओके.
आता मी येऊ का?
पोहला.
मी येऊ का?
खूप मोठं ऊन आहे आणि उन्हात पोहायची मजाच काही निराळी असते. तुम्ही सुद्धा तुमच्या जवळपास कुठं विहीर असेल तर पोहायला जा, पोहण्याचा आनंद घ्या.
जशी तोड मग.
उन्हाळ्यामध्ये कडक उन्हामध्ये आणि पाण्यावर जर सावली पडली अशा प्रकारे तर पोहायला मजा येत नाही. जर कडक ऊन असेल तर पोहायला खूप मजा येते, एकदम मस्त.
चला चला, विहिरीचा मालक याच्या आधी आवला, पुन्हा येऊन कुरकुर करेल.
पण ते आपल्याला व्हिडिओ करायचा होता ना?
कसला?
व्हिडिओ.
नाही नाही, घ्या गबाळ घ्या.
काय घ्यायची बापू? सात चष्मा घे.
चला तर मित्रांनो, पोहायचं झालेलं आहे आणि आता मग घरी निघालो आहे. अवधूत काय या उन्हाळ्यात मोटरसायकलला बिन पोहायला बी अगदी उत्कृष्ट प्रकारे ट्रेन झालेला आहे. चला, तुम्ही पण शेतात जाऊन विहिरीला पोहण्याचा आनंद घ्या. परीक्षा संपल्यात आता, तुम्ही पण आपल्या मामाच्या गावाला जावा किंवा आपल्या गावात जरी असेल तरी आपली कुठंतरी एखादी विहीर पोहण्यासारखी शोधा आणि या कडक उन्हाळ्यात पोहण्याचा आनंद घ्या. ठीक आहे, या ब्लॉगमध्ये थांबतो इथंच. नमस्कार, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.